नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 28 फेब्रुवारी, वार budhwar आणि या दिवशी आलेले आहेत संकष्टी चतुर्थी. चतुर्थी ही आपल्या गणपती बाप्पांना समर्पित असते. त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मात देखील प्रत्येक दिवस हा कोणत्या आणि कोणत्या देवांना समर्पित केला आहे. budhwar हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी चतुर्थी देखील आलेली आहे. यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व देखील प्राप्त झालेलं आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि त्याचबरोबर काही उपाय आणि सेवा देखील या दिवशी आपल्याला करायच्या आहेत. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या अशा ठिकाणी एक तमालपत्र हे जाळायचं आहे. यामुळे 24 तासात कितीही कठीण इच्छा ही आपली पूर्ण होईल. आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, संकट, दारिद्र्य हे नष्ट होऊन मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञान देणारे ज्ञानदेवता, संकट आणि विघ्न दूर करणारे देवता मानले जाते. तसेच गणपती बाप्पांची जर आपण मनापासून उपासना केली तर नक्कीच आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही देखील पूर्ण होते असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला हा जो उपाय आहे ना, हा उद्या दिवसभरामध्ये तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. इच्छापूर्तीसाठी आपला हा उपाय करायचा आहे, मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी. त्याचबरोबर काही आयुष्यामध्ये दुःख असेल, संकट असेल, दारिद्र्य असेल, गरिबी असेल किंवा वारंवार आपल्या कोणत्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी येत असेल तर या सर्व प्रकारच्या अडचणी नष्ट करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर पहा, आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक तमालपत्र लागणार आहे. तमालपत्र याला आपण तेजपत्ता असं सुद्धा म्हणतो. तर बऱ्याच वेळा आपण हे तमालपत्र आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा वापरत असतो. तर तेच तमालपत्र आपल्याला घ्यायचं आहे. परंतु तमालपत्र घेताना अखंड घ्यायचं आहे. अख्खं पान जे असतं तर ते सगट घ्यायचं आहे. कुठेही तुटलेलं किंवा त्याला छिद्रे पडलेलं आहेत असं तुम्हाला तमालपत्र घ्यायचं नाही. अखंड तमालपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. सांगितल्याप्रमाणे त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. 21 दुर्वा, त्याचबरोबर जास्वंदाचं फूल. जास्वंदाचं फूल नसेल तुम्ही लाल झेंडूचं फूल अर्पण देखील करू शकतात. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे किंवा मोदक देखील तुम्ही ठेवू शकतात आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, एक तमालपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर त्या तमालपत्रावरती तुम्हाला लाल पेनाने तुमची इच्छा लिहायची आहे. जर तुम्हाला नोकरी प्राप्त करायची असेल, नोकरी मिळवायची असेल तर तुम्ही नोकरी प्राप्ती लिहू शकतात. जर तुम्ही नोकरी करत आहे पण तुम्हाला प्रमोशन पाहिजे असेल तर तुम्ही नोकरी प्रमोशन असं लिहू शकतात. व्यवसाय करत आहे, व्यवसायात प्रगती करायची असेल तर व्यवसाय प्रगती तुम्हाला असं लिहायचं आहे. त्याचबरोबर एखादी तुम्ही उच्च डिग्री घेत आहे त्यामुळे तुम्हाला यश मिळवायचं असेल तर तशी इच्छा तुम्ही लिहू शकतात. जीवनामध्ये खूप संकट आहे, अडचणी आहे, वारंवार कोणती ना कोणती विघ्न येत असेल तर तशी इच्छा तुम्हाला लिहायची आहे. काही आजारपण आहे तर आजारपण दूर करण्यासाठी, पैसा टिकत नाही तर लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला अशी इच्छा लाल पेनाने त्या तुम्हाला तमालपत्रावरती लिहायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तमालपत्र हे तुम्हाला उजव्या हातात घ्यायचं आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे 108 वेळा. त्याचबरोबर तुम्हाला गणपती बाप्पांचं जे अथर्व शीर्ष आहे तर त्याचे तुम्हाला 3 आवर्तने करायचे आहेत आणि यानंतर शेवट तुम्हाला एक वेळा फलश्रुती देखील म्हणायची आहे.
ही गणपती बाप्पाची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. ही सेवा करून झाल्यानंतर ना गणपती बाप्पाला तुम्हाला इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे, साकडं घालायचं आहे आणि यानंतर ना ते पान जे आहे तर ते तुम्हाला बाप्पांसमोर जो दिवा लावलेला आहे तर त्या दिव्यावरती तुम्हाला जाळायचं आहे. ओम गण गणपते नमः असं म्हणत तुमची इच्छा मनोमन व्यक्त करत तुम्हाला ते तेजपत्ता जो आहे तर तो तुम्हाला जाळायचा आहे. जर तुमच्या 2 इच्छा असेल तर तुम्हाला 2 तमालपत्र घ्यायचे आहेत. तुमची एक इच्छा असेल तर एक तमालपत्र तुम्हाला घ्यायचं आहे आणि प्रत्येक पानावरती तुम्हाला वेगवेगळी इच्छा तुमची लिहायची आहे. त्याचबरोबर हा उपाय पत्नी आपल्या पतीसाठी सुद्धा करू शकते, मुलांसाठी सुद्धा करू शकते, मुलं सुद्धा स्वतःसाठी हा उपाय करू शकतात. सांगितल्याप्रमाणे हा उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय केल्याने नक्कीच आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल, जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतील. तमालपत्र जाळल्यानंतर ना ज्याची जी राख निघते तर ती राख जी आहे तर ती तुम्हाला स्वतःच्या कपड्यावरती गंध म्हणून लावायची आहे आणि बाकीची जी राख आहे तर ती तुम्ही एखाद्या झाडाच्या खोडाला टाकू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.